नमस्कार सर्वांना, हरिओम. माझ्या प्रिय योग बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज आपण नाडी शोधन प्राणायाम या विषयावरती सखोल माहिती घेणार आहोत. नाडी शोधन प्राणायाम करत असताना आपल्याला त्याचे काय फायदे होतात आणि शास्त्रशुद्ध रीतीने नाडी शोधन प्राणायाम कसा करायचा, म्हणजे त्या पद्धतीने जर नाडी शोधन प्राणायाम जर का केला तर आपल्याला 100% नाडी शोधन प्राणायामाचे फायदे झाले पाहिजेत. अशा पद्धतीचा नाडी शोधन प्राणायाम आपण करणार आहोत. आणि समाजामध्ये जेव्हा नाडी शोधन प्राणायाम मी बघतो बऱ्याच लोकांचे करत असताना, तर अत्यंत चुकीच्या पद्धतीने जे लोक नाडी शोधन प्राणायाम करतात त्यांना योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे, कोणाचं तरी बघितल्यामुळे, टीव्हीवरती बघितल्यामुळे आपण आपल्या पद्धतीने करायला सुरुवात करतो. परंतु योग्य मार्गदर्शन जर का कोणत्याही गोष्टीचं योग्य मार्गदर्शन असल्याशिवाय तिचे आपल्याला फायदे होत नाहीत. फायदे तर होणार नाहीत, परंतु तोटेसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे आपण आपल्याला फायदे कसे होईल अशा प्रकारचा नाडी शोधन प्राणायाम या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे. आणि जे तुम्ही तर स्वतः नाडी शोधन प्राणायाम करायला सुरुवात करालच, परंतु जे लोक नाडी शोधन प्राणायाम किंवा कोणताही योग करत नाहीत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाठवा, त्यांचंही भलं होऊ द्या. कोणी या आजाराने त्रस्त असेल तर त्या आजारांवरती त्यांना हा व्हिडिओ पाठवून ठेवा की त्याला म्हणा, तू आज नाही उद्या नाही, जेव्हा तू औषध गोळ्यांना कंटाळशील, जेव्हा तू डॉक्टरांच्या चकरा मारून मारून कंटाळशील, तेव्हा तरी हा व्हिडिओ बघून हा नाडी शोधन प्राणायाम कर, म्हणजे त्यांना शारीरिक व मानसिक शांतीचा लाभ होईल, त्यांचं भलं होईल. या उद्देशानं हा व्हिडिओ आहे. नाडी शोधन प्राणायाम म्हणजे सुरुवातीला आपण त्याचे फायदे बघणार आहोत, तर त्या अगोदर आपण तो शब्द जो आहे तो डिकोड करूयात. नाडी शोधन प्राणायाम म्हणजे काय, तर याच्यामध्ये तीन शब्द आहेत, नाडी शोधन आणि प्राणायाम. नाडी शोधन प्राणायामामध्ये कन्फ्युजन असते की आम्ही जो अनुलोम विलोम प्राणायाम करतो तो आणि नाडी शोधन प्राणायाम याच्यामध्ये काही फरक आहे का, तर त्याच्यामध्ये काहीही फरक नाही, दोन्हीही एकच शब्दाचे एक दुसरे नाव आहेत. जे नाडी शोधन म्हणजेच अनुलोम विलोम, अनुलोम विलोम म्हणजेच नाडी शोधन प्राणायाम. शोधन प्राणायाम हा एकदम खरा शब्द आहे. तर नाडी शोधन, नाडी म्हणजे आपल्या शरीरामध्ये 72,000 अशा किंवा अशा लक्षावधी नाड्या सांगितलेल्या आहेत. त्यामधून आपल्या शरीरामध्ये ऊर्जेची देवाणघेवाण होते, मेंदूपर्यंत जाते ते पायाच्या नखापर्यंत. तर अशा ही जी ऊर्जेचे केंद्र जे म्हणजे त्या नाड्या आहेत. त्या नाड्यांपैकी काही मुख्य नाड्या आहेत आणि ह्या छोट्या मोठ्या नाड्या अनेक प्रकारच्या नाड्या सांगितलेल्या आहेत योगशास्त्रामध्ये, परंतु तीन मुख्य नाड्या सांगितलेल्या आहेत की त्या आपल्या शरीरामध्ये ऊर्जेचं वहन करतात, आपल्या शरीराला मॉनिटर करतात, आपल्या शरीरावरती नियंत्रण ठेवतात. आणि त्या नाड्या जर का सुव्यवस्थित रूपाने जर का काम जर केलं तर योगशास्त्र सांगते की आपलं शरीर हे व्यवस्थित काम करते, आपल्या जीवनामध्ये व्यवस्थितता राहते, सुव्यवस्थितपणा आपल्या मनाशी सुद्धा राहतो. त्यामुळे त्या नाड्यांची शुद्धी असणे, त्या नाड्या शुद्ध असणे, शांत असणे, व्यवस्थित काम करणे हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणून त्या नाड्यांची शुद्धी करण्यासाठी, त्या नाड्यांना शांत ठेवण्यासाठी हा नाडी शोधन प्राणायाम योगशास्त्रामध्ये सांगितलेला आहे. योगाचं सूत्रच आहे की योग चित्तवृत्ती निरोधा. निरोध म्हणजे चित्तवृत्ती म्हणजे आपली जी ऊर्जा जी बाहेर जात आहे तिचा निरोध म्हणजे ती आतल्या आतच आपल्या शरीरामध्ये राहिली पाहिजेत, असं योगाचा उद्देश आहे. तर नाडी शोधनाचा सुद्धा तोच उद्देश आहे की जी आपली प्रचंड प्रमाणामध्ये ती ऊर्जा जी बाहेर जात आहे ती नाडी शोधनाने व्यवस्थित शरीराच्या आत तिने काम केलं पाहिजेत व शरीर हे चांगल्या प्रकारे चाललं पाहिजे. म्हणून नाडी शोधन प्राणायामाचा नाडीचा अर्थ होतो की ह्या 72,000 प्रकारच्या नाड्या ज्या आपल्या शरीरामध्ये ऊर्जा चालवतात. शोधन म्हणजे धुणे, मराठीमध्ये त्याचा शोधन म्हणजे शुद्ध करणे, संस्कृतचा जो शोधन शब्द आहे. आणि प्राणायाम, प्राणायामाचा अर्थ होतो की आपल्या शरीरामध्ये प्राण जो जातो आहे त्याचा विकास करणे. तसं तर प्राणायाम म्हणजे एक श्वास घेण्याची पद्धती असं सांगितलं जाते, त्यांची व्याख्या ही आजची योगाचार्य करतात. परंतु त्याचा जो मूळ जो अर्थ असा होतो की प्राण आणि आयाम म्हणजे विकास. आपला जो शरीरामध्ये जो प्राण जात आहे श्वासाद्वारे त्याचा विकास म्हणजे आरामशीर जास्तीत जास्त आपल्या जे फुफ्फुसामध्ये जो प्राण जात आहे तो आरामशीर श्वास घ्यायचा आणि त्यांचा जास्तीत जास्त विकास झाला पाहिजे, त्याला म्हणतात प्राणायाम. प्राणायाम म्हणजे धावपळ नाही, प्राणायाम म्हणजे पळपळ नाही, प्राणायाम म्हणजे फास्टमध्ये श्वास घेणं नाही. प्राणायाम म्हणजे आरामशीर शास्त्रशुद्ध रीतीने श्वास घेण्याची जी प्रक्रिया आहे त्याला प्राणायामसुद्धा म्हणतात. तर प्राणाचा विकास झाला पाहिजे, तो खऱ्या अर्थाने नाडी शोधन प्राणायामामध्ये होतो, तो त्रिबंध प्राणायामामध्ये होतो. म्हणून तो या प्राणायामांना खूप जास्त महत्त्व योगाचार्यांनी दिलेलं आहे. तर नाडी शोधन प्राणायामाने आपल्याला काय काय फायदे होतात? तर नाडी शोधन प्राणायाम हा दोन नाड्यांच्या संबंधित आहे. एक आहे इडा नाडी, पिंगला नाडी. आणि एका आपल्या जे लोक स्वर शास्त्र जाणतात किंवा जे जाणत नसतील, आपण पुढील व्हिडिओमध्ये जर त्यांची जर डिमांड जर असेल तर स्वरशास्त्राविषयी छोटा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्यांना समजेल की ही चंद्रनाडी, सूर्यनाडी काय असते, इडा नाडी, पिंगला नाडी काय असते, सुषुम्ना नाडी काय असते. हे जर आपल्याला जर माहीत जर असेल तर आपल्याला संपूर्ण हे आजारांचं शास्त्र लक्षात येईल की आपल्याला जर बीपी झाला असेल, शुगर झाला असेल, हार्टचा प्रॉब्लेम असेल, मानसिक अशांतता असेल, व्यवस्थित झोप येत नसेल, शरीरामध्ये गरमी वाढली असेल, ॲसिडिटी वाढली असेल किंवा कामामध्ये मन लागत नाही, पचनसंस्था डिस्टर्ब झालेली आहे, त्यापासून पचनसंस्थेचे विविध प्रकारचे आजार झालेले आहेत, कोणाला अपेंडिक्स झालेला आहे, कोणाला अल्सर झालेला आहे, कोणाला अपचनाचा त्रास झालेला आहे, कब्ज झालेला आहे, असे विविध प्रकारचे जे आजार असतात ते या नाड्यांच्या कुपित झालेली म्हणतात त्याला, म्हणजे ती अव्यवस्थित प्रकारे काम करत आहे, जसं पाहिजे तसं काम करत नाही, तर त्या नाड्यांच्या कुपित झाल्यामुळे असे विविध प्रकारचे आजार होतात. तर आपला आजचा तो विषय नाही आहे. आपण नाडीशोधन प्राणायामाचे फायदे. नाडीशोधन प्राणायामामुळे सर्वात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही असे नाडीशोधन प्राणायाम करता, असे आसनावरती बसता, तर पहिला जो फायदा होतो तो म्हणजे आपल्याला मानसिक शांतताचा लाभ होतो. मन जे बाहेर भटकत आहे ते मन बाहेर भटकत आहे, नुसतं मन बाहेर भटकत नाही, तर ते मन आपली ऊर्जासुद्धा बाहेर घेऊन भटकत असते. जर तुम्ही एका जागी जर बसेल असाल आणि तुम्ही कोणाविषयी द्वेष करत असाल, कोणाचा राग करत असाल, कोणाविषयी चिंतन करत असाल, तर तुम्ही काहीही न करता भूक लागते, माणूस थकल्यासारखं वाटते. कारण की जी ऊर्जा आहे ती मनासोबत जाते आणि मन जिथे जिथे जाईल त्याच्यासोबत ती आपली जी ऊर्जा आहे ती नष्ट होत राहते. जेव्हा तुम्ही असे मांडी घालून बसाल नाडीशोधन प्राणायाम करता, तर तुमचं मन हे वर्तमानामध्ये येईल, एका जागेवरती स्थिर होईल, म्हणजे मानसिक शांतता लाभेल. दुसरा फायदा म्हणजे शारीरिक स्थिरता लाभेल. शरीरसुद्धा मनासोबत असते, शरीर सावधान होईल, वर्तमानामध्ये जगायला सुरुवात होईल. आणि अत्यंत कमी वेळामध्ये जेव्हा तुम्ही नाडीशोधन प्राणायाम करायला सुरुवात होसाल तर शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या शांतीचा तुम्हाला लाभ होईल. मन स्थिर होईल, स्थिर झाल्यानंतर ते मन शांत होईल. आणि त्याचप्रमाणे शरीरामध्ये काही विकृती असतील, हा जो ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे, हाय बीपी होतो, बीपीची गोळी वगैरे घ्यावं लागत असते, तेव्हा कुठे त्यांना बरं वाटते, तर त्या लोकांना त्यांचं मन बऱ्यापैकी अशांत असते, त्यांच्या मनावरती चिंता असते, तर त्या गोळीमुळं त्यांची ती चिंता तर जात नाही, परंतु त्यांची बीपी ही नॉर्मल ठेवण्याचा ती गोळी प्रयत्न करते. गोळी सोडावे असे आपण मुळीच म्हणत नाही, परंतु नाडीशोधन प्राणायामामुळे प्रयत्न तसा करू शकतो. डॉक्टरांच्या सल्ल्याने काय करायचं ते करा, परंतु नाडीशोधन जर प्राणायाम जर का केला तर आपल्या डोक्यावरती जो ताणतणाव आहे, जो आपल्या हृदयाची गती वाढवत आहे, जी आपल्या हाताची नाडी असते ती नाडी जशी जशी वाढत जाते तसा तसा माणसाचा बीपी वाढत जातो. म्हणून तो बीपी जो आहे तो नॉर्मल ठेवण्यासाठी नाडीशोधन प्राणायाम केला पाहिजे. म्हणजेच आपलं मन, याचा अर्थ असा आहे की आपलं मन बाहेर भटकणार नाही, तर मन शांत होईल. मन शांत जर का झालं तर आपलं शरीर शांत होईल. शरीर जर का शांत झालं तर जो आपला जो वाढलेला बीपी आहे तो नॉर्मल होईल, शांत होईल शरीर. त्या माणसाला जी चिंता नको करायला ती चिंता मन हे करत राहते, तर ती चिंता मनाला होणार नाही. मन हे निश्चिंत होईल, मन हे वर्तमानामध्ये जगायला सुरुवात करेल. त्या नाड्यांमध्ये काही विषारी पदार्थ संचित होतात, म्हणजे आपल्या विचारातून, आपल्या खाण्यातून, आपल्या अयोग्य पिण्यातून, आपल्या श्वासातून जे विष शरीरा म्हणजे वातावरणामध्ये भरलेलं जे विष आहे ते आपल्या श्वासातून, खाण्यातून, पिण्यातून, विचारातून आपल्या जे शरीरामध्ये नसनाळ्यांमध्ये जे विषाक्तता साठलेली आहे त्याला शुद्ध करण्याचं काम हा प्राणायाम करतो. कारण की प्राण हा इतका सूक्ष्म आहे की ज्या ठिकाणी औषधी पोहोचू शकत नाहीत, ज्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं औषध, गोळ्या, ऑपरेशन पोहोचून, ऑपरेशन करून जो आजार आपण नीट करू शकत नाही. आता बीपीचा आजार किंवा शुगरचा आजार हा ऑपरेशन करून नीट करता येत नाही. कितीही रुपये जरी खर्च जरी केला तर ॲलोपॅथी सांगते की त्यांना तुम्हाला गोळ्याच घ्यावा लागतील. त्या म्हणजे लाईफ टाईम गोळ्या घेऊन, लाईफ टाईम ट्रीटमेंट घेऊन तुम्हाला फक्त त्याला जे कंट्रोल ठेवता येते, त्याला पूर्णपणे तुम्ही क्युअर करू शकत नाहीत, पूर्णपणे त्याला नाहीसा करू शकत नाही तो आजार. परंतु तो जर का तुम्ही जर व्यवस्थित जर का योगाचा जर का आधार जर का घेतला, योगानुरूप दिनचर्या, योगानुरूप चिंतन, योगानुरूप जर प्राणायाम, योग वगैरे व्यवस्थित जर का केले तर तज्ज्ञ सांगतात की तुम्ही त्या आजारांपासून सुद्धा पूर्णपणे मुक्त होऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे योगाचा आश्रय घ्यावा लागेल. तर नाडीशोधन प्राणायामामुळे ज्या लोकांना असं वाटत असेल की माझी बीपी कसा नॉर्मल होईल, माझी शुगर कशी नॉर्मल होईल, माझा जो हार्टचा प्रॉब्लेम आहे तो कसा नॉर्मल होईल, तर त्यांच्याकरता सांगत आहे की आपल्या शरीरामध्ये प्रत्येक आजाराचं जे कारण आहे ते तुमचं खाणं पिणं, विचार आणि त्याचप्रमाणे तुमचं चिंतन कसं आहे, त्यामुळे हे जे आजार आहेत बीपी, शुगर, हार्ट प्रॉब्लेम हे सगळे तुमच्या धावपळीच्या अस्वस्थ जीवनशैलीमुळे झालेले आजार आहेत. जर तुम्ही जशीही नाडीशोधन प्राणायाम करायला सुरुवात कराल किंवा योगाला सुरुवात कराल तर तुमची दिनचर्या ही दुरुस्त होईल, तुम्ही व्यवस्थित उठाल, तुम्हाला सतसत विवेकबुद्धी तुमची जागृत होईल, तुम्हाला कळेल की काय खायला पाहिजेत, काय नाही खायला पाहिजेत. काही गोष्टी खाण्यामध्ये, पिण्यामध्ये, चहा पिण्यामध्ये कंट्रोल होत नाही, तर नाडीशोधन प्राणायाम केल्यामुळे मन हे चित्त जे मन माणसाचं हे स्थिर होईल, ते शांत होईल, स्वतःच्या कंट्रोलमध्ये येईल. तुम्हाला ज्या गोष्टी खायला, ज्या गोष्टी विचार करायला मन हे कंट्रोलमध्ये राहत नव्हतं ते नाडीशोधन प्राणायाम करत असताना ते कंट्रोलमध्ये येईल. आणि नंतर तुम्ही या नाड्यांची शुद्धी या प्राणायामामुळे जशी जशी होईल तसा तसा तुमचा जो आजार आहे तो कमी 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 होईल. जी तुमची जी वाढलेली जी श्वासांची गती आहे, जी वाढलेली मनाची गती आहे, जी तुमची वाढलेली जी नाडीची गती आहे, जी वाढलेली बीपी आहे, संपूर्ण डिस्टर्ब झालेलं जे शरीर आहे, कमी वयामध्ये विविध प्रकारचे आजार हे नाड्यांच्या विषाक्ततेमुळे जे होतात ते पूर्णपणे विष शरीराच्या बाहेर टाकल्या जाईल आणि तुम्ही निरोगी व्हाल, निरामय व्हाल व तुमच्यामुळे दुसऱ्यांना आनंद मिळेल. जो माणूस स्वतः अशांत आहे त्याच्या शेजारी बसलेल्या माणसाला सुद्धा अशांत करतो, त्या कुटुंबातल्या लोकांना सुद्धा तो माणूस आवडत नाही अशांत असलेला. म्हणून आपण परम शांतीस प्राप्त व्हाल. योगाचा जर आश्रय जर घेतला, नाडीशोधन प्राणायामाचा आश्रय जर घेतला तर आता फायदे भरपूर झाले, अनंत अनंत फायदे आहेत या प्राणायामाचे. प्रत्येक आजारावरती हा नाडीशोधन प्राणायाम चालतो. तुमच्या सर्दी पडशापासून तर कॅन्सरपर्यंत त्यामध्ये सर्व प्रकारचे आजार असतील, तुमचे शारीरिक आजार असतील, मानसिक आजार असतील, झोपेतले आजार असतील, जागृतीचे आजार असतील, जेही कोणते तुमचे आजार असतील, त्या प्रत्येक आजारांमध्ये नाडी शोधन प्राणायाम हा प्रत्येकाने केला पाहिजेत. लहानापासून तर म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येकजण हा नाडी शोधन प्राणायाम करू शकतो. म्हणजे नाडी शोधन प्राणायामाची व्याप्ती प्रचंड आहे. प्रत्येक आजारावरती प्रत्येक व्यक्तीला, स्त्री पुरुष असला कसल्याही प्रकारचा भेद न करता हा नाडी शोधन जर प्राणायाम जर केला तर संपूर्ण भारत हा निरोगी होऊ शकतो. हे एकट्या प्राणायामामध्ये एवढं सामर्थ्य आहे की संपूर्ण अखिल भारताला, संपूर्ण विश्वाला हा निरोगी करू शकतो. इतके या नाडी शोधन प्राणायामाचे फायदे आहेत. आता नाडी शोधन प्राणायाम कसा करावा आपण समजून घेऊयात. नाडी शोधन प्राणायामाकरता सर्वात महत्त्वाचं तुम्ही उपाशी पोटी असले पाहिजेत. सकाळी सकाळी लवकरात लवकर उठा. ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी 4 वाजता उठा. ज्यांना शक्य नाही त्यांनी शक्य करण्याचा प्रयत्न करा. कारण की योग अनुशासन, योग म्हणजे शिस्त आहे, त्यांनी प्रयत्न करा. परंतु जे कधीही उठत असतील, 5 वाजता उठत असतील, 6 वाजता उठत असतील, कधीही प्राणायाम करू शकता, याला काही बंधने नाहीत. परंतु जो व्यक्ती लवकर उठून करेल त्याला जास्त फायदा मिळेल. म्हणजे शुभस्य शीघ्रम, जे शीघ्रतेनं करतात त्याच्या जीवनामध्ये चांगलं शुभ होते. जो पहिला येतो त्याला पहिल्यांदा मिळते, जो पहिल्यांदा येतो त्याला चांगलं मिळते. म्हणून सकाळी सकाळी 4 वाजता जी पृथ्वीवरती ऊर्जा असते, जी हिमालयातून शुभ निरोगी जी वायू जो वाहतो संपूर्ण भारतवर्षामध्ये, आसेतु हिमाचल जो पूर्ण जो वायू जो पूर्ण भारतामध्ये वाहतो हिमालयापासून तर हिंद महासागरापर्यंत, त्या लोकांना आरोग्याचा लाभ होतो. जे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती जागे असतात, जे ब्रह्ममुहूर्तावरती उठून अभ्यास करतात, ध्यानधारणा योग प्राणायाम करतात, त्या लोकांना त्याचा लाभ होतो. तर नाडीशोधन प्राणायामाकरता सर्वात महत्त्वाचं शक्य तितक्या लवकर सकाळी उठावं. जर उठता येत नसेल तर जेव्हा उठाल तेव्हा पोट व्यवस्थित साफ झाल्यानंतर त्या लोकांनी शक्य झालं, प्रत्येक गोष्ट कसं आहे योगामध्ये सांगितलेलं आहे की शक्य झालं तर करा, म्हणजे योग कर्म सुकौशलम, कुशलतापूर्वक करा. परंतु असा प्रयत्न करा की आज जरी मी समजा उदाहरणार्थ आज मी जरी 7 वाजता उठून प्राणायाम करत आहे, परंतु मी प्रयत्न करील की उद्या 6 वाजता उठील, परवा दिवशी 5:45ला उठील, त्याच्यानंतर असं दमादमाने शिस्त लावावी स्वतःच्या जीवनाला. शिस्त लावली तरच जीवनामध्ये काहीतरी अर्थ आहे. प्रयत्न करायचा की मी जो आहे तो पद्मासनामध्ये बसेल. पद्मासनाचा स्पेशल व्हिडिओ आपण बनवूयात, योगा याच्यावरती असेल तर बघावा, नसेल तर आपण पद्मासन कसं लावावं याच्यावरती बघावं. पद्मासन एकदम सोपी गोष्ट आहे. अशा प्रकारे पद्मासनामध्ये बसायचं, पाठीचा कणा सरळ करायचा, कसल्याही प्रकारची चिंता नाही, डोक्यावरती ताणतणाव नाही, वर्तमानामध्ये यायचं. आणि आपल्या हा जो उजवा हात आहे, उजव्या हाताचे अशा प्रकारे बऱ्याच लोकांची जर तुम्ही जर का बघितले तर अलग अलग पद्धतीने सांगितलेले आहे, परंतु शास्त्रीय पद्धती याला म्हणतात विष्णू मुद्रा. या ठिकाणी बघा, 2 बोटे खाली, 2 बोट वर आणि या ठिकाणी हा अंगठा स्वतंत्र. हा जो उजव्या हाताचा जो अंगठा आहे तो उजव्या नाकपुडीवरती ठेवायचा, बाकी काहीच नाही. मी तुम्हाला दाखवण्याकरता हे अशा प्रकारे दाखवत आहे, परंतु अशी जी आदर्श मुद्रा आहे ती अशी आहे.
उजव्या नाकपुडीवरती उजवा अंगठा ठेवायचा आणि डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा. हा जो हात या ठिकाणी असा वर करत आहे हा मी श्वास दर्शवत आहे की अशा प्रकारे श्वास घेतला आणि अशा प्रकारे श्वास सोडला. हे फक्त तुम्हाला दर्शवण्यासाठी हा हाताचा उपयोग करत आहे. या हाताचा उपयोग तुम्हाला करायचा नाही. हा हात इथे शांतपणे तुमचा गुडघ्यावरती असला पाहिजे आणि तुम्ही प्रसन्न मुद्रेमध्ये चेहऱ्यावरती शांतता, चेहऱ्यावरती आनंद. जर ह्या जर पद्मासनामध्ये जर का तुम्हाला जर जमत जर नसेल तुम्ही, तर तुम्ही साध्या सुखासनामध्ये सुद्धा बसू शकता. कारण की जर तुमचं जर सर्व लक्ष जर का या पद्मासनामुळे होणाऱ्या वेदनेवरती असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे प्राणायाम करू शकणार नाहीत. म्हणून जर ज्या लोकांना शक्य नसेल त्यांनी सुखासनामध्ये सुद्धा बसू शकता आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी पद्मासन तर सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट. आणि जर ज्या लोकांना याला म्हणतात अर्ध पद्मासन, जर अर्ध पद्मासनात सुद्धा जरी बसू शकले, स्वामी समर्थ महाराज ज्या मांडीमध्ये बसलेले असतात त्याच्यामध्ये सुद्धा बसले तरी सुद्धा चालेल, याला म्हणतात अर्ध पद्मासन. या अर्ध पद्मासनामध्ये बसून आता लक्षात घ्या, या अशा प्रकारची हाताची विष्णू मुद्रा करायची. उजव्या हाताचा अंगठा उजव्या नाकपुडीवरती ठेवायचा, डाव्या नाकपुडीने दीर्घ श्वास घ्यायचा. दीर्घ म्हणजे याचा अर्थ काय? दीर्घ म्हणजे पूर्णपणे पोट भरून जो प्राण जो आहे, जो श्वास जो आहे तो आपल्या नाभीपर्यंत गेला पाहिजे, पूर्ण पोट फुगलं पाहिजे, त्याला म्हणतात दीर्घ श्वास. श्वास घ्यायला जितका जास्तीत जास्त वेळ लागेल तितका जास्तीत जास्त वेळ लागू द्यायचा. तुम्हाला एक प्रमाण सांगतो अगोदर की जर श्वास घ्यायला कमीत कमी उदाहरणार्थ 4 सेकंद जर लागत जर असतील तर तो शरीरामध्ये रोखून ठेवायचा थोडासा, यथाशक्ती जेवढा तुम्हाला रोखता येत असेल तेवढा रोखायचा आणि श्वास सोडायला कमीत कमी 8 सेकंद लागले पाहिजे. घ्यायला जितका वेळ लागेल त्याच्या दुप्पट श्वास सोडायला, तेव्हा कुठे नाडी शोधन प्राणायामाचे चांगल्या प्रकारचे फायदे मिळतील. त्याविषयी आपण चर्चा करूयात पुढे की काय इतका वेळ लागला पाहिजे. म्हणजे तुर्तास आपण शिकून घ्या की हे कसं व्हायला पाहिजे. आपण त्याच्यावरती चिंतन मंथन करूयात पुढे, ज्यांना जिज्ञासा आहे, परंतु त्यांनी नाडी शोधन प्राणायाम शिकून घ्या. नाडी शोधन प्राणायामामध्ये पूर्ण दीर्घ श्वास घेतला, दोन्ही नाकपुड्या बंद केल्या आणि नंतर जितक्या वेळ रोखता येईल तितक्या वेळ ती श्वास रोखला आणि नंतर या बाजूने श्वास घेतला, म्हणजे डाव्या बाजूने पहिल्यांदा श्वास घेतला आणि तो श्वास आहे तो उजव्या बाजूने सोडून दिला. श्वास सोडायला जास्तीत जास्त वेळ लावायचा आणि परत जसाही आपण श्वास सोडला, जिकडून श्वास सोडला तिकडून श्वास परत दीर्घ आरामशीर अत्यंत सावधतेने वर्तमानामध्ये जगून परत जिकडून श्वास घेतला ती नाकपुडी बंद केली आणि इकडची नाकपुडी उघडायची आणि इकडून या नाकपुडीने श्वास आरामशीर आरामशीर शांततेने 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 सोडून द्यायचा. प्राणायाम करत असताना कसल्याही प्रकारची घाई करायची नाही, कसल्याही प्रकारची चिंता करायची नाही, वर्तमानामध्ये राहायचे आणि आरामशीर. म्हणजे आता त्याची प्रोसेस मी काय केली मी तुम्हाला समजून सांगतो. तर हा अंगठा आहे तो उजव्या नाकपुडीवरती ठेवला आणि डाव्या नाकपुडीने पूर्ण दीर्घ श्वास घेतला, आरामशीर श्वास घेतला आणि तो जो श्वास आहे नंतर परत डावी नाकपुडी या बोटाने तर अनामिकेने ती हे नाकपुडी ही बंद केली. या नाकपुडीवरती ठेवलेला जो अंगठा आहे तो काढला आणि जो श्वास आहे तो इकडच्या बाजूने सोडून दिला. परत ज्या बाजूने श्वास सोडला पूर्ण पोट रिकामं होईपर्यंत श्वास बाहेर सोडला. नंतर परत दीर्घ श्वास घेतला, आरामशीर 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 अत्यंत आरामाने श्वास घेतला आणि तो श्वास आहे तो घेतल्यानंतर परत ज्या बाजूने श्वास घेतला ती नाकपुडी बंद केली आणि त्याच्या दुसऱ्या बाजूने नाकपुडी उघडून श्वास हा तिकडून सोडून दिला. हा झाला एक पूर्ण आवर्तन नाडी शोधन प्राणायामाचे. आता किती वेळ केला पाहिजे, तर हा जो आहे कमीत कमी तुम्ही बसल्यानंतर कमीत कमी 5 मिनिटापर्यंत केला पाहिजेत. जास्तीत जास्त ज्या लोकांना आजार आहेत बीपी शुगर कॅन्सरसारखे, त्या लोकांनी कमीत कमी त्याला 20 मिनटं, जास्तीत जास्त त्यांना अर्ध्या तासापर्यंत करू शकता. कारण की त्यांना जो तारेल तो हाच प्राणायाम तारेल, कारण की नाड्यांची शुद्धी करणारा हा प्राणायाम आहे. त्यासोबतच थोडं आहार विहाराचं ध्यान ठेवलं पाहिजे, अनुशासनामध्ये राहिलं पाहिजे, बाहेरचं वगैरे नाही खाल्लं पाहिजे, फळाहार केला पाहिजे, अशा विविध प्रकारच्या गोष्टी असतात. ह्या पूर्ण जर का कॉम्बो जर का आपण जर योगशास्त्राचा दिनचर्या, योगशास्त्राचे चिंतन, योगशास्त्राचे नुसार जे जे आपली जीवनचर्या सांगितलेली आहे तसं जर का आपण जर का वर्तन जर केलं तर आपण नक्कीच या आयुष्यामध्ये निरोगी जीवन जगू शकता अशी मला आशा आहे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना आरोग्य सुख शांती समाधान लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना. हरिओम.